नमस्कार, ओम काळेश्वरी. मी गुरुवर्य प्रशांत भाऊ गायकवाड, राहणार खराडी, पुणे. आज कोल्हापूर येथे आपण लक्षतीर्थ वसाहतमध्ये आलेलो आहोत. आज कुमारी नंदिनी ही माझी शिष्य आहे. हिचा गेनमाईचा कार्यक्रम झाला होता डिसेंबरमध्ये, पण काही कारणास्तव खीरचपातीचा कार्यक्रम राहिला होता, म्हणजे थोडासा वेळ झाला. तर आज आम्ही आलो मी आलेलो कोल्हापूरमध्ये खीरचपातीचा कार्यक्रम करायला. तर खीरचपातीचा कार्यक्रम हे आपण करायच्या अगोदर पहिल्यांदा परडी सारावं लागते. खीरचपातीला जी परडी असते, म्हणजे आपण ज्यावेळेस नवीन परडी घेतो ती परडी पहिले सारवण्याचं काम हे गुरुचं असतं. म्हणजे गुरुने पहिल्यांदा परडी सारवायची, परडीचं महात्म्य समजून द्यायचं, परडी कशा पद्धतीने असते, परडीची उत्पत्ती कशा पद्धतीने झाली, सोबत की परडी परडी सारवण्याची पद्धत कशी असते, सारवताना परडीमध्ये आपण परडी सारवताना कशा पद्धतीने आपण मिश्रण करतो, कशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये काय काय मिक्स केलं जातं, गाईचं शेण वापरलं जातं की अजून म्हशीचं शेण वापरलं जातं, हे हे सुद्धा आपण गुरुला माहिती पाहिजे. त्यामुळे हा आपण काय करतो, हा मी व्हिडिओ फुल बनवून टाकत आहे, तर तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून सर्वांनी नक्की पहा की परडी कशा पद्धतीने सारवली जाते, परडी सारवताना काय काय लागतं, त्याच्यामध्ये काय काय घातले जातं आणि परडी फिरवताना सारवताना कुठल्या प्रकारे फिरवली जाते, म्हणजे उजवी डावी गोलाकार, हा सुद्धा मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. आणि शिष्याला पण माहिती पाहिजे, प्रत्येक शिष्याला, त्यामुळे गुरु हे स्वतः येऊन सारवलं पाहिजे. तर पण नाहीतर काय होतं की आपण लांब लांबचे शिष्य असल्यामुळे ते चुकून राहिलं जातं, त्यांना नको वाटेल की आपल्याला परडी कशी सारवायची वगैरे माहिती नसतं, कोणी कसं सारवतं. त्यापेक्षा काय काय जे लांब लांबचे जर त्यांना जर तिकडे जाणं मला शक्य नसेल तर ते परडी घेऊन माझ्याच घरी येतात, मी त्यांना सारवून देतो. पण आता कोल्हापूरमध्ये ताईंचा म्हणजे कार्यक्रम म्हणले की त्यांनी म्हणले की आपल्याला कार्यक्रम चांगलाच करायचा आहे दादा, खीरचपाती सुद्धा, तर तुम्ही या. मग आज आम्ही आणि माझ्यासोबतचे माझे शिष्य परिवार, माझे मित्र परिवार आज आम्ही कोल्हापूरमध्ये आलेलो आहोत. तर आज बघा कशा पद्धतीने परडी सारवतोय, तर नक्की पहा, पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे बघा, ही माझी शिष्य नंदिनी भोसले, ही माझी
ओम काळेश्वरी.
ही माझी पहिली शिष्या कोल्हापूरची. पहिल्यांदा काय करायचंय आपल्याला, थोडंसं शेण घ्यायचं आहे, गाईचं शेण आहे, गाईचं शेण घ्यायचं आहे, खूप बऱ्यापैकीच घ्यायचंय. सिटीच्या ठिकाणी गाईचं शेण मिळत नसतं, त्यामुळे काही काही लोक परडी सारवत नाही. पण काही जरी असेल तर कुठून जरी शेण अवेलेबल करायचंय, पण ते गाईचं शेण आपल्याला आणून परडी सारवायचं आहे. त्यामध्ये थोडासा हळदी कुंकू टाकायचंय, कुंकू जरा कमी टाकायचं पण हळद जरा चांगलं पिवळसर झालं पाहिजे म्हणून आपण हळद जरा जास्त टाकायची, कारण का एक प्रकार प्रकारे परडीला आपण काय म्हणलं जातं, सुवर्ण ताट म्हणलं जातं. ते चांगली छानशी अशी पिवळसर झाली पाहिजे आणि तेवढाच अलंकार, तेवढाच सोन्याहून पिवळं आपलं घराची भरभराटी झाली पाहिजे, म्हणून आपण ते पिवळं जरा जास्त टाकायचं. त्यामुळे थोडंसं दही टाकायचे आपल्याला. त्यानंतर त्यानंतर दूध टाकायचं आपल्याला. दूध टाकल्यानंतर थोडंसं साखर टाकायचं. साखर यासाठी टाकायचं आहे की आपल्या घरादारामध्ये, आपल्या परिवारामध्ये, सर्वां सर्वांमध्ये एकत्र गोडावा निर्माण व्हावा, गोडावा टिकून राहण्यासाठी हे त्याच्यामध्ये थोडंसं साखर टाकायचं. त्यानंतर लिंबू, एक एखादं लिंबू टाकायचं त्याच्यामध्ये. थोडंसं गोमूत्र पण टाकायचं याच्यानंतर. बॉटल आहे ना गोमूत्राची, कुठे काय, थोडंसं गोमूत्र टाकायचंय. त्यानंतर गुलाबजल होतं ना आपल्या इथं, गुलाबजल पण टाकायचंय. आता काय करायचं, एकत्र मिश्रण करून घ्यायचंय. थोडं पाणी टाक, टाक थोडं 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 टाक, हळू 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 टाकायचं, उडू उडू उडू. काय माझ्या घरात आहे,
टॅपचं बटन बंद कर की डायरेक्ट.
काय स्पीकर आहे,
बंद कर की बंद.
बस. हे असं एकत्र पातळ करून घ्यायचं. टाक पाणी आता. हे चांगलं पातळ बनवायचंय, पूर्ण असं घट्ट ठेवायचं नाही, कारण काय होतं परडी झालं तर मग घट्ट गाठी गाठी निर्माण होतात मग साईडला.
थोडं कॅमेरामध्ये पण बोलताना बघत जावं.
टाक बेटा, पेट पाणी टाक, बस. हे बघा, ही परडी आहे. आता परडी आपण सारवताना कशा पद्धतीने सारवतो हे नक्की बघा. हे एकत्र मिश्रण करून घेतलेलं, जरा पातळच करून घ्यायचंय. त्याच्यानंतर आपण ही परडी काय करायची, अशी पूर्णपणे अशी एकदा बुडवायची. बुडवल्यानंतर आपण हे काय होतं, हा भाग सगळा जो वरती येतो परडी, ते बघा दिसते खाली, असं वरती येतो पूर्णपणे. तर आपण जास्त घट्टच केलेलं आहे, एवढं काही नाही केलेलं. हा प्रकार पूर्ण येतो. त्याच्यानंतर आपण काय करायचं, हे थोडंसं आतल्या आश या भागाने सारवायचं. म्हणजे जसं आपल्या घड्याळाचा काटा असतो ना, त्या उजव्या म्हणजे सरळ, म्हणजे आपलं जसं वे चांगल्या प्रकारे चांगली आपल्यावरती वे यावी, त्यामुळे एकदम सोयीस्कर आपण ह्यानुसारच आपण परडी असं सारवायचंय.
घड्याळाचा काटा कसा असतो, चांगल्या दिशेने फिरतो ना, म्हणजे आपली वेळ बदलते. आईसाहेबांच्या कृपेने आपल्यावरती चांगली वेळ यावी, चांगलं संकट निरसन होऊन चांगलं व्यवस्थित आपल्यावरती वेळ यावी, त्यासाठी आपण काय करायचं, त्या मार्फतच आपण फिरवायचं. पृथ्वी जशी गोल आहे, गोलाकार, त्यानुसार आपण काय करायचं, या सोयीस्कर दिशेनेच फिरवायचं. हे बघ, असं एकदा हात घेतला ना, असं परत पाठीमागे घ्यायचं नाही. हा, पूर्णपणे अशी लावून घ्यायचं. फक्त हाताची काळजी घ्यायची, कारण परडी ते काटे असतात ना, ते थोडंसं लागलं जातं आपल्या हातात. फक्त हळूहळू हळूहळू फिरवायचं असं, पूर्णपणे असं चांगलं आतून पहिले सारून घ्यायचे. हा, दोन तीन महिन्यातून पौर्णिमा ज्यावेळेस परडी आपली फी होईल ना, परत सारवायचं, असं करायचं. हा, फक्त असं सरळ नको, जास्त नको हे करू, कारण काय होतंय बघ, हे सगळं लागतं. हम्म, पहिले या साईडच्या आतून फिरू, मग आपण बाहेर फिरू आपण. हा, आज खीर चपातीचा कार्यक्रम असल्यामुळे पहिले आपण परडी सारवायची, कारण संध्याकाळी आपल्याला ही परडी काय करायची, भरायची, त्यामुळे सुकली पण पाहिजे ना अगोदर. लागलंच मला, चल फक्त सोयीस्कर ना बा, कारण लागतं नाही परडी. एकदा परडी सारवली ना मग ते दबलं जातं सगळ्या गोष्टी आतमध्ये, नाही का. झालं, अशा प्रकारे आपण परडी सारवायची. आपण नंतर ते पेपराने काढून घ्यायचे. हा, ते काय करायचं, व्यवस्थितपणे सारायचं आहे
तीस चौतीस पस्तीस छत्तीस झाले बघा.
हे पूर्णपणे व्यवस्थितपणे असं सारवून घ्यायचं.
अडतीस सदतीस अडतीस एकोणचाळीस अडतीस
हा बा, बस थोडं थोडं. हे बघ, परडी आपण अशा पद्धतीने सारवली आहे. ती पूर्ण पातळ असल्यामुळे पूर्ण पातळाचा लेप बसतो. ज्यावेळेस आपण उन्हात सुकवेल त्यावेळेस व्यवस्थितपणे. पण जे शेण जे आपण गाईचं जे आपण मिश्रण करून घेतलं ते सगळं आपण जाड जाड असं गाठी पण निर्माण होतात. त्यामुळे काय करायचं, हे पेपराने आपण काय करायचं, काढून घ्यायचं फक्त आतल्या साईडवर.
थोडंसं असेल तिकडं.
हम्म.
पेपर घ्या अजून बाबा. पेपराने असं काढून घ्यायचं थोडंसं शेण. ते नंतर आपल्याला एकदा दोनदा सारवले की ते व्यवस्थित बसते.
अक्का.
याच्यात ठेवू बा. काय काय गजरे आहेत, विण आहेत का?
गजरे विणी.
पेपर नाही. हे बघ, हे असं काढून घ्यायचं पहिले बरं का.
तेवढी गेले की नाही
शेण पहिले काढून घ्यायचंय सगळं, म्हणजे परडी कसं सोयीस्कर व्यवस्थित छान दिसते, पण गाठी गाठी होत नाही ना बा ते. हे पण काढून घ्यायचं. हम्म.
जरा करू लाग की गं.
जास्त पण काढायचं नाही, नॉर्मली आपण हल हलक्या हाताने वरचं काढून घ्यायचं.
थांबा, चालू मुलाला कोणतरी घ्यायचं नवऱ्याला गेली नाही, दिराला गेली नाही, काम करावं.
एक पेपर घे, पेपर ठेवा असं. असं मोठं करून पेपर आपल्याला लागणार नाही. बापच पेपर दोन हाताने
तिला बोलायचं नाही पापा अक्कल बोलतो.
एक पेपर दे. आता बघ, ही परडी आहे. परडीच्या आतमधला जो द्रोण हा छोटासा आकार असतो त्याला काय म्हणतात? परशुराम म्हणतात. ह्याची उत्पत्ती मी तुला सांगतो कशा पद्धतीने, म्हणजे तुला पण माहिती पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो मी की ही परडीची उत्पत्ती कशा पद्धतीने झालेली. परडीची उत्पत्ती ही तुळजाभवानीची जरी परडी असेल, याच्यामध्ये परशुराम जरी असेल तरी ही परडीची उत्पत्ती माता रेणुकापासून तयार झालेली आहे. तर तुम्हाला सांगतो, रेणु रेणुका मातेचे पती ऋषी जगदग्नी जमदग्नी हे एक महर्षी होते. तर ज्यावेळेस माता रेणुका पाणी आणायला गेली होती त्यावेळेस तिच्या मनात एक विकल्प असा प्रयत्न निर्माण झाला, म्हणजे एक चूक तिच्याकडनं एक निर्माण झाली. तर त्यावेळेस ऋषी जमदग्नीने त्यांना एक शाप दिला होता, माझ्या ज्या आश्रमातून तू सोडून जा म्हणून. सोडून जाण्यास त्यावेळेस त्यांनी तुला महाकुष्ठ रोग होईल असं सुद्धा शाप रेणुका मातेला दिला होता. तर माता रेणुका काय केली होती, त्या संस्थ त्या ह्याच्यामधून आश्रमातून ज्यावेळेस निघाली होती, निघाल्यानंतर ती काय करायची, ज्यावेळेस ती बाहेर निघाली त्यावेळेस पूर्ण अंगरोगाने ती पूर्ण भरली होती, कुष्ठरोगाने तिचे हात वगैरे पूर्ण फोडी वगैरे अशी पूर्ण भरली होती. भरल्यानंतर ती काय करायची, जंगलामध्ये ती गेली होती, जंगलमध्ये इकडे तिकडे वन वन रेणुका माता फिरत होती. त्यावेळेस शेवटी भूक भूक भागवण्यासाठी तिने काय केली, एक परडी तयार केली, बुरडाची परडी, म्हणजे बांबूच्या काट्यापासून ती तयार झालेली परडी. कोणी ताट म्हणतं, कोणी सुवर्ण ताट म्हणतं, कोणी परडी म्हणतं, हातावरती म्हणतात ताट आलं परडी आलं, हे असं त्याचं माध्यम आहे. तर तिने काय केलं की शेवटी भूक, पोटाची भूक मिळ-, मिळवण्यासाठी तिने काय केलं, हातावरती तर मागू शकत नाही, कारण हात बघितले की लोक देणार नाहीत, कारण एवढ्या हातावरती फोड वगैरे. मग माते रेणुका मातेने आधी माती आधी माया शक्तीने काय केलं, ती परडी तयार केली. परडी तयार करून काय करायची, ती जोगवा मागायला गेली पाच घरं. पाच घरं जोगवा मागायची, जे काय धान्य वगैरे काय भेटेल त्याच्यामध्ये, अं, म्हणजे मिठापिठात जोगवा असेल, कोणी भाकर वाढल, भाजी वाढल, ह्यानुसार ती आणायची आणि ती खायची. पण खाताना शेवटी कसं, खाताना शेवटी कसं की आईचं काळीज, रेणुका माता किती होते, पाच पुत्र होते. त्यातलं सहा, अं, जो पाचवा जो पुत्र होता तो म्हणजे विष्णूचा सहावा अवतार परशुराम. तर परशुराम तो आईचा सगळ्यात जवळचा, सगळ्यात लाडका. तर शेवटी आईचं काळीज, मग तिला पण भूक लागायची, तिथं जेवताना मग तिचं, तिचं तिला आठवायचं, माझं बाळ जेवले असतील का, माझा प-, प-, म्हणजे पुत्र जेवले असतील का, म-, म्हणजे असं तिला आठवायचं. मग त्यावेळेस तिने काय केली, ल-, आईचं काळीज असल्यामुळे तिने काय केली, माझं बाळ जेवला असेल, परशुराम लहान होता, तर म्हणजे लहान म्हणजे की सगळ्यात लाडका आई साहेबांचा, तो जेवला असेल. आईला अशी भुकेपोटी तिने काय म्हणली की आपण माझं बाळ जेवलं नसेल, त्यामुळे तिने काय केली, बाळाच्या नावाने पण मी काहीतरी काढते म्हणून. मग त्यावेळेस तिने काय केली, एक दोन द्रोण, परत एक छोटीशी परडी, याला पर छोटीशी परडी म्हणून पहिले हे करत होते, एक छोटीशी परडी म्हणजे द्रोण तयार केलं. हे त्याच्यामध्ये द्रोणमध्ये काय केलं, एक ती स्वतः एक परडी असायची आणि म्हणजे स्वतः ताट तिनं आणलेलं आणि काय करायचं, छोटंसं असं एक द्रोण ठेवलं आणि द्रोणामध्ये परशुरामाचा घास म्हणून काय करायची, त्याच्यामध्ये टाकायची आणि त्या त्याच्यामध्ये टाकायची. म्हणजे काय, स्वतः खायच्या अगोदर काय करायची ती, पहिला घास कशाला ठेवायचा, परडीत, म्हणजे द्रोणामध्ये ठेवायची आणि त्याच्यानंतर ती स्वतः खायची. त्यामुळे ह्याला काय, ह्या द्रोणाला काय नाव पडलं, परशुराम. त्यामुळे ही माहिती पाहिजे, ही परडी माहिती याच्यामध्ये तुला माहिती होतं का याच्यामध्ये काय म्हणतात पहिले, नव्हतं माहिती ना परशुराम. पण परशुराम म्हणजे काय तुला माहिती झालं आजपासून. तर परशुराम म्हणजे की आईसाहेबांनी जे ताट बनवलं, ताटामध्ये तिच्या नावाचा घास काढला परशुरामाच्या नावाने, त्यामुळे द्रोणाला परशुराम असे नाव दिले. आता सगळेजण म्हणत असेल की परशुराम म्हणजे तुळजा हे महात्म्य कसं लिहिलं जातं किंवा तुळजापूरची परडीचा आणि रेणुका मातेचा संबंध काय, तर रेणुका मातेचा अवतार हा फार अं, तुळजापूरच्या अवताराच्या अगोदर हा रेणुका मातेचा अवतार आहे. तर तुळजापूर महात्म्य याच्यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. याचा पु-, पुढचा व्हिडिओ मी लवकरात लवकर बनवेल. ओम काळेश्वरी. आता हे परशुराम, त्याला जे परशुराम म्हटले आपण, आता जी तुला माहिती सांगितली ती माहिती पूर्णपणे तुला माहिती असणं गरजेचं आहे, बरोबर ना? म्हणजे कोणी जरी विचारलं नंदिनी तू परडी आणलीस, परडीमध्ये हे काय आहे, तर हे तुला माहिती पाहिजे की याला परशुराम का म्हणतात, माझ्या मला गुरुने शिकवलेलं असं सांगायचं. आणि ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांनी पण हे सांगा की बाबा याला काय म्हणतात, किंवा कोणाला जर विचारलं तर याची माहिती तुम्हाला पण माहिती पाहिजे. आणि जर तुम्हाला जर कोणी विचारलं तर तुम्ही सुद्धा तुमच्या गुरुचं ज्ञान सांगा. गुरु कसाही असू दे, आपला शेवटी साधा भाव असला तरी पण तो गुरु गुरुचाही लक्षात ठेवायचा. हा. <laughs> आणि सर्वांना धन्यवाद. आपले यूट्यूबचे पंचवीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत सर्वांच्या आशीर्वादाने. खूप म्हणजे लवकरात लवकर पंचवीस हजाराचा सब पल्ला आपण घात घातलेला आहे. आणि त्याचबरोबर इन्स्टावरती पण सर्वांनी सपोर्ट करत राहा. इन्स्टावरती पण शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ असतात माझे, त्याच्यामध्ये पण परिपूर्ण माहिती असते, तर त्यासुद्धा इन्स्टाला सुद्धा तुम्ही फॉलो बॅक फॉलो करत जा. इन्स्टाची I D माझी प्रशांत गुरु म्हणून आहे, फक्त तुम्ही चेक करा आणि इन्स्टावरती तुम्हाला मला फॉलो करा.
मला बाळाचं आणि दोन्ही दोघी
हे बघ, अशा पद्धतीने आपण सारून
सगळ्यांच्या कमेंटचा पण सांगा. कमेंट कमेंट ते जे लोक करतात ते सगळे चांगलं असं असं.
कुठे हां. आणि सर्वांचे कमेंट्स पण खरंच खूप छान असतात बरं का. तेवढा वेळ देता येत नाहीये मला, कारण सगळं बा हे म्हणजे कमेंट वाचा किंवा काय करा असं, पण मी महत्त्वाचे कमेंट्स असतात मी ते वाचतो, कारण का तेवढा टाइम नसतो. कारण एकतर मी जॉबला पण जातो, जॉब प्लस त्यात एडिटिंग करा, <laughs> सगळे व्हिडिओ सोडा, त्याच्यापूर्वी कार्यक्रमाचे नियोजन बघा, त्यामुळे थोडंफार सर्वांना कमेंटला वेळेवर रिप्लाय देता येत नाहीये, तर काही राग मानू नका. जर काय वाटलं तर नक्की माझा नंबर आहे, तुम्ही डायरेक्ट मला कॉल करून सुद्धा विचारू शकता. हां, जर कॉल जर मी नाही उचलला तरी पण मी स्वतःहून कॉल बॅक करतो, मला टाइम भेटला तर, किंवा तुम्ही करत राहा. मग अशा पद्धतीने ही परडी सारून घेतलेली आहे आणि याचं परशुरामाचं पण महत्व मी तुम्हाला सांगितलेलं आहे युट्यूबच्या माध्यमातून.
मम्मी मम्मी
हे परत असं थोडंसं काढून घेऊया,
पेपर
देवा थोडंसं नाही बस झालं.
काय?
हा बघा, अशा पद्धतीने परडी सारून घेतलेली आहे आपण. तर त्यामुळे तुम्हाला माहिती पण सांगितली परशुराम कश काय म्हणतात आणि याची उत्पत्ती कशी झाली परडीची हे पण सांगितलेलं आहे. रेणुका माता पुराणामध्ये जर झाली तर तुळजापूरचा काय संबंध आणि हे परशुराम प्रत्येकांना का प्रिय हे सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे की परशुराम हा सर्वांचाच लाडका. जर या परडीमध्ये जर रेणुका मातेच्या पुराणामध्ये जरी परशुरामाचा जरी जन्म असेल तर हा परशुराम माझा आदिमाया आदिशक्ती सर्वांचा लाडका, तुळजापूरच्या आईचा लाडका, येरमाच्या येडेश्वरीचा लाडका, साडेतीन शक्तीपीठाचा लाडका, तेवढंच महात्म्य आहे. तर त्याचा पुढचा व्हिडिओ मी नक्की तुम्हाला बनवून युट्यूबच्या माध्यमातून नक्की सांगेल. ओम काळेश्वरी, ओम काळेश्वरी.
ओम काळेश्वरी,
Karate banking money bag.
ओम काळेश्वरी.